आता आपण कॅन्सल रिटर्न मेनूबद्दल बघू. काही वेळेला काय होतं, आपण खरेदी करतो व काही वस्तू परत कराव्या लागतात किंवा पूर्ण मालच आपण काही वेळेला परत करावा लागतो. यासाठी कॅन्सल रिटर्न मेनूवर क्लिक करा आणि आपला पर्सनल पिन कोड एंटर करा. त्यानंतर ज्या इन्व्हॉइसमधील माल परत करायचा आहे ते क्लिक करा. समजा आपल्या ह्या इन्व्हॉइसमध्ये माल परत करतोय, मला पाचशे रुपयाचा माल परत करायचा आहे, मी कन्फर्म करतोय, परंतु इथे मला ते अलाव करत नाही, कारण त्या इन्व्हॉइसचा शेवटची डेट त्या सेलरने मला जी दिली होती परत करायची ती दहा सहा होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे या इन्व्हॉइसमधला माल मी परत करू शकत नाही आहे. त्यामुळे सेलरने तुम्हाला माल परत करायची डेट जर होऊन गेलेली नसेल तर तुम्ही तो माल परत करू शकता. परत करायच्या मालाची किंमत तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही दुकानात गेल्यावर त्या विक्रेत्याला विचारा की तुम्ही जो माल परत करताय त्याची किंमत किती आहे, ती किंमत इथे नमूद करा. समजा परत करत असलेल्या मालाची किंमत पाचशे रुपये आहे तर मी नमूद केली. त्याच्यानंतर ही रिक्वेस्ट जी आहे कॅन्सलेशनची ती त्या विक्रेत्याला पाठवली गेलेली आहे. आता विक्रेता काय करेल की त्याच्याकडे आलेली रिक्वेस्ट ही तो ॲक्सेप्ट करेल किंवा रिजेक्ट करेल. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. जर तुम्ही परत केलेला माल विक्रेत्याला पोचला असेल तरच तो तुमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करेल, अन्यथा तो तुमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणार नाही. किंवा तुम्ही फक्त विक्रेत्याला ऑर्डरच केली होती परंतु माल खरेदी केला नव्हता आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही रि कॅन्सल रिटर्न केलेलं असेल तर तो विक्रेता तुमची रिक्वेस्ट लगेच ॲक्सेप्ट त्याने केली पाहिजे. तुम्हाला ह्याचा स्टेटस, तुम्ही पाठवलेल्या रिक्वेस्टचा स्टेटस इथे दिसतो. इथे खाली रिक्वेस्टेड दिसतंय की ही माल परत करायची विनंती तुम्ही त्या रिक्वे विनय सेलरला पाठवलेली आहे. जर त्यांनी ती ॲक्सेप्ट केली तर ती ॲप्रूव्ड म्हणून दिसेल आणि जर त्याने रिजेक्ट केली तर रिजेक्टेड म्हणून येईल. जर त्या विक्रेत्याने वेळेत तुमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट नाही केली तर तुम्ही त्याला फोन करा आणि त्याला सांगा की मी विनंती पाठवलेली आहे आणि तुम्हाला मालही परत केला आहे, तर तुम्ही ॲक्सेप्ट करा. नाहीतर होतं काय की त्या सेलरने तुम्ही माल तुम्ही परत केलात आणि त्या विक्रेत्याने तुमची विनंती ॲक्सेप्ट केलेली नसेल तर या मालाच्या देय तारखेला तुमचे पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटमधून त्या सेलरला दिले जातील. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्यामुळेच जर तुम्ही कॅन्सल रिटर्न वापरताय तर माल परत केल्यानंतर तुम्ही त्यांना विनंती पाठवल्यानंतर त्याने ती ॲक्सेप्ट केली की नाही याची खात्री करून घ्या. जर त्याने ॲक्सेप्ट केली नसेल किंवा रिजेक्ट केली असेल आणि तुम्ही त्यांना माल दिलेला असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, पुन्हा रिक्वेस्ट पाठवा आणि ती त्यांच्याकडून ॲप्रूव्ह करून घ्या.
आता सेलरने हे तुमची रिक्वेस्ट अप्रूव्ह केल्यानंतरचा काय स्टेटस आहे इथे चेंज झाला आहे तो आपण बघतो बघणार आहोत. आता तुमची रिक्वेस्ट सेलरने अप्रूव्ह केल्यानंतर इथे स्टेटस बदलला आहे. हा बघा, हा स्टेटस इथे अप्रूव्ड झाला आहे. म्हणजे पाचशे रुपयाची माल तुम्ही परत दिलात आणि सेलरने तुमची रिक्वेस्ट अप्रूव्ह केलेली आहे. आता हे तुम्हाला लेजर मेन्यूमध्ये पण त्याची एंट्री दिसते. इथे लेजरमध्ये मधून गेल्यानंतर इथे सिलेक्ट करा टाईप बाय, इथे डेट वाईज पण बिझनेस वाईज पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. म्हणजे तुम्ही पर्सनल यूजसाठी ती खरेदी केली होती, स्पेसिफिक तुमच्या बिझनेससाठी खरेदी केलेली असेल तर तो बिझनेस निवडला तर तेवढेच एंट्री दिसतील. तारीखेप्रमाणे पण तुम्ही ते सॉर्ट करू शकता. तर ही जी पहिलीच एंट्री आपण ह्याच्यामध्ये रिटर्न पिरियड रिटर्न केलेलं होतं यश स्कूलकडून पाचशे रुपयाचा रिटर्न तेरा सातला आपण आज नोंदवला होता आणि सेलरने ते कन्फर्म केल्यामुळे तुम्हाला इथे त्याची एंट्री आलेली आहे. म्हणजे एवढी रक्कम तुमची सेलरला आता कमी दिली जाणार आहे. तीस साला एक कॅन्सल रिटर्न पाठवली होती या युजरने आणि आता तेरा सातला एक कॅन्सल रिटर्नची एंट्री आपण नोंद केली, त्यामुळे तेवढी रक्कम त्याच्या एकूण इन्व्हॉइसमधून कमी होणार आणि बिलाच्या देय तारखेला फक्त शिल्लक जेवढी रक्कम आहे तेवढीच त्या व्यापाऱ्याला दिली जाणार आहे.